जम्मू काश्मीरमधील झोजिला खिंडीत आशियातील सर्वात लांब बोगद्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच हा बोगदा लडाखला देशाच्या मुख्य प्रवाहाशी अखंड जोडेल. हा बोगदा एका अशा भागात बांधला जात आहे जिथे वर्षातील 6 महिने बर्फाने सगळे आवरलेले असते. हिवाळ्यात झोजिला खिंड बंद झाली की लडाखमधील नागरिक आणि लष्करांचा संपर्क देशाच्या उर्वरित भागाशी तुटतो. या पार्श्वभूमीवर हा 13 किलोमीटर लांबीचा बोगदा म्हणजे केवळ एक बांधकाम प्रकल्प नसून त्या भागातील जीवनमान सुधारणार आहे. झोजिला खिंडीतून जाणारा हा बोगदा उंच पर्वतरांगेखाली जाईल. 7.57 मीटर उंच असलेला आणि घोड्याच्या नाळाच्या आकारात बांधण्यात येणारा हा बोगदा 2 लेनचा असून त्याचे बांधकाम अत्यंत कठीण हवामानात सुरू आहे. विशेष म्हणजे हा बोगदा बांधताना ज्या आधुनिक पद्धतीचा वापर केला जात आहे त्यातून भारताची अभियांत्रिकी प्रगती देखील ठळकपणे दिसून येते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच माहिती दिली आहे की बोगद्याचे काम सध्या 70%हून अधिक पूर्ण झाले आहे आणि 2026 पर्यंत तो वाहतुकीसाठी खुला होईल. विशेष म्हणजे सुरुवातीला ह्यासाठी 12,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित होता, पण गडकरी यांच्या म्हणण्यानुसार तो फक्त 5,500 कोटी रुपयात पूर्ण केला जाईल.